म्हटलं तर थंडीचा सीझन आता संपत आलाय, पण थंडीचा सीझन म्हटलं की भरपूर प्रमाणात गाजरं उपलब्ध असतात. मग अशात काय गाजराचा हलवा, अजून गाजर खिसून खा, गाजराचं सलाड असे वेगवेगळे प्रकार आपल्या आहारात होतात. मग गाजराचा हलवासुद्धा विसरून जाल अशी रेसिपी आज तुमच्यासाठी खास. ही रेसिपी जर तुम्ही बनवली तर नेहमी गाजर हलवा बनवणारे देखील गाजर हलवा न बनवता हीच रेसिपी बनवणार, अगदी खुश होऊन जातील अशी ह्याची रेसिपी. सुरुवात करूया रेसिपीला. मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण इथं गाजराची खीर म्हणजेच गाजराचा उपयोग आपण आज शेवयांच्या खिरीमध्ये करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, थोडंसं कॉर्नफ्लोअर, साखर, गाजर किसून घेतलेलं आहे, शेवया, तूप, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि दोन चमचे रवा. आता सर्वात प्रथम या शेवया तुपामध्ये छान प्रकारे भाजून घ्यायच्यात. गॅस मंदच ठेवायचा आहे, अजिबात फुल गॅसवर शेवया भाजायच्या नाही आहेत, कारण नाहीतर शेवया करपतात. आता या शेवया भाजलेल्या आहेत. आता याच्यानंतर पुन्हा एकदा कढईमध्ये थोडंसं तूप घालून आपण याच्यात तूप घालून झालेलं आहे. याच्यात आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते थोडेसे गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. माझ्याकडे बदाम, काजू आणि चारोळे आहेत, तर या हे मी भाजून घेत आहेत. ड्रायफ्रूट्स कुठलेही असू द्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी इथं काजू आणि चारोळ्यांचा उपयोग केलेला आहे. त्याच्यानंतर आता ते भाजून झालेलं आहे. आपला सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे रवा, दोन चमचे. तुम्हाला या वाफेनुसार वाटत असेल की रवा करपेल, पण अजिबात नाही. लोखंडाची कढई आहे, त्यामुळे थोडासा जो वाफ आहे त्या कढईची ती येतेच. आता रवासुद्धा छान भाजून झालेला आहे. रव्यानंतर आता आपण या कढईत पुन्हा एकदा तूप घालून याच्यामध्ये आता आपण जे किसून घेतलेलं गाजर आहे ते छान प्रकारे प्रकारे कलर बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित, जोपर्यंत गाजर मऊ होत नाही आणि त्याचा कलर थोडासा नॉर्मल पिवळसर दिसत नाही तोपर्यंत गाजर छान परतून घ्यायचे. अगदी मंद गॅसवरच ह्या सगळ्या कृती आपल्याला करायच्या आहेत. रव्याने काय होतं तर खिरीला टेक्स्चर चांगलं येतं आणि दुसरी गोष्ट खीरही चविष्ट लागते. खीर घट्ट कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मग ती तुमची बासुंदी असेल तरीसुद्धा तुम्ही बासुंदीत जरी त्या गोष्टीचा उपयोग केला तरी बासुंदी अगदी विकतच्यासारखी होते. विकतच्या बासुंदीमध्ये सुद्धा हा पदार्थ घातला जातो. आता हे तापवून थंड करून घेतलेलं दूध आहे ते मी घालत आहे.
गाजर छान प्रकारे भाजून झालेलं आहे. गाजराने तेल सोडलं म्हणजे तूप सोडलं की समजायचं गाजर छान परतून झालेलं आहे. आता याच्यातच छान प्रकारे आपण हलवून घेऊया आणि थोडंसं हे दूध गाजर मोहरलं की आपण याच्यात साखर घालणार आहोत. आता बघा दोन चमचे इतकं मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थंड दूध घालून हे छान मिक्स करून घेणार आहे. ज्यावेळी आपण विकतची बासुंदी वगैरे आणतो त्यामध्ये सुद्धा हे मिक्स केलेलं असतं, यामुळे आपली खीर असो बासुंदी असो ती घट्ट होते. तर ही पद्धत तुम्ही नक्कीच अवलंबाल अशी आशा आहे. आता घातलेली आहे आपण याच्यात साखर. साखर तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथं एक पेलाभर साखर घातलेली आहे. पेलाभर म्हटलं तर दोनशे ग्रॅम इतकी ही साखर आहे. आता छान प्रकारे हे मिक्स करून घेऊन नंतर हे कॉर्नफ्लोअरची स स्लरी बघा अशी छान प्रकारे पातळ झाली पाहिजे. त्याच्यानंतर मी हे वेलदोड्याचे जे टरफल आहेत ते सुद्धा याच्यात घातलेले आहेत, कारण याचा अरोमा खूपच असतो, तर त्याचा अरोमासुद्धा या खिरीमध्ये छान प्रकारे उतरतो, त्यामुळे मी हे नेहमीच घालते. आता बघा खीर थोडीशी मोहरायला लागलेली आहे, तुम्हाला दिसेल, पाहू शकता. आता खिरीला छान प्रकारे उकळी फुटलेली आहे. आता उकळी फुटली की रवा आणि ड्रायफ्रूट्स आपण याच्यात घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे एक तीन ते चार मिनटं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अहो नक्कीच तुम्ही हलवा बनवायचं सोडून हीच रेसिपी नेहमी बनवणार. चतुर्थी असू द्या किंवा सोमवार असो गुरुवार असो, नक्कीच तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला ही रेसिपी नक्की ट्राय करणार. इतकी छान ही खीर बनते, सगळं विसरून जाल आणि हीच खीर नेहमी बनवाल अशा पद्धतीने. आता छान प्रकारे उकळी फुटलेली आहे, व्यवस्थित रवा देखील आपला याच्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि क्लॉ कॉर्नफ्लोअर बघा ओतल्यामुळे स्लरी अशी चांगली जाडसर झालेली आहे. आता शेवट घालणार आहोत शेवया. शेवया भाजून घेतल्यामुळे शेवया अगदी लगेचच शिजतात, तुम्ही बघू शकता. अगदी व्यवस्थित अगदी दाटसरपणा या खिरीला या कॉर्नफ्लोअर सरीमुळे स्लरीमुळे आलेला आहे. बघू शकता खीर अगदी व्यवस्थित उकळत आहे, मस्त अशी खीर उकळलेली आहे. पुन्हा एकदा खीर आपल्याला एक सहा ते सात मिनिट अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. सगळेच पदार्थ आपण भाजून घेतल्यामुळे अगदी खीर व्यवस्थित होते, त्यामुळे खिरीला जास्त वेळ उकळायला टाईम लागत नाही. अगदी शेवट आपण वेलची पूड आणि सुंठेची पूड मी इथं घातलेली आहे, अगदी शेवटी घालायची आहे. तर तयार आहे मस्त अशी अगदी दाटसर विकत असते तशी ही खीर.
अगदी गाजराचा उपयोग करून. बघू शकता याच्यामध्ये रवा आहे, शेवया आहेत, त्यासोबतच दूध आहे, ड्रायफ्रूट्स आहेत. दाटस्प दाटसरपणा येण्यासाठी आपण इथं कॉर्नफ्लोअर स्लरी वापरलेली आहे. त्या स्लरीमुळे या खिरीला खूप छान असा दाटसरपणा येतो. त्याच्यानंतर आपला सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण याच्यात अर्ध गाजर किसून घातलेलं आहे. अगदी नाकं मुरडणारे सुद्धा आवडीने खातील. तुमची मुले जर गाजराचा हलवा खात नसतील तर अशा पद्धतीने ही खीर त्यांना नक्की करून खायला घाला. अगदी आवडीने पुन्हा तुमच्याकडे डिमांड करतील. तर तुम्हाला माझी ही आजची आगळी वेगळी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.